Spardhaparikshadigitalstudy 18 मे 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 18 मे 2025 चालू घडामोडी. 1. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा 2025 सातवी आवृत्ती. आयोजनाची जागा बिहार. कालावधी 4 ते 15 मे 2025. एकूण सहभाग विविध राज्यांतील युवक व युवतींचा सहभाग. पदकतालिका. महाराष्ट्र एकूण पदके 158, सुवर्ण पदके 58. प्रथम स्थान हरियाणा, द्वितीय स्थान. 2. बुद्धिबळ चेस. बुद्धिबळ क्लासिक स्पर्धा क्लासिक चेस टुर्नामेंट. विजेता आर प्रज्ञानंद. ठिकाण रोमानिया. बुद्धिबळातील महत्त्वाचा टप्पा. एल. आर. श्रीहरी यांना भारताचा 86वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर होण्याचा मान प्राप्त. याआधी अनेक तरुण खेळाडूंनी भारताचे प्रतिनिधित्व केले असून श्रीहरी हे नव्या पिढीतील आशादायक खेळाडू आहेत. 3. ज्ञानपीठ पुरस्कार. 58वा ज्ञानपीठ पुरस्कार विजेते जगद्गुरू रामभद्राचार्य. पुरस्कार प्रदान करणारे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. भाषा विषय संस्कृत. त्यांचे संस्कृत वाङ्मयातील योगदान मोठे आहे. महत्त्व. ज्ञानपीठ पुरस्कार हा भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च सन्मान मानला जातो. 4. क्रीडा फुटबॉल ला लीगा स्पर्धा. विजेता संघ बार्सिलोना. ही स्पर्धा स्पेन देशातील सर्वात लोकप्रिय लीग आहे. बार्सिलोना संघाने 28 व्यांदा विजेतेपद पटकावले. 5. भालाफेक नीरज चोप्रा. उल्लेखनीय कामगिरी. कारकिर्दीत प्रथमच 90 मीटरचे अंतर पार केले. हे अंतर त्यांनी दोहा डायमंड लीग स्पर्धेत गाठले. त्यावेळी त्यांचा थ्रो होता 90.23 मीटर. जागतिक स्तरावर स्थान. नीरज चोप्रा जगातील 25वा आणि आशियातील तिसरा खेळाडू ठरले, ज्यांनी भालाफेकीत 90 मीटरचा टप्पा ओलांडला. 6. युरोपियन सुरक्षा परिषद तेरेना, अल्बानिया. ठिकाण तेरेना, अल्बानिया. उद्दिष्ट सुरक्षा, संरक्षण आणि लोकशाही यावरील चर्चा. सहभागी देश व संघटना एकूण 46 युरोपीय देश, संघटनांचे नेते. 7. आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय घडामोडी. इन्क्लुसिव्ह इंडिया समिट 2025. ठिकाण नवी दिल्ली. उद्देश सर्वसमावेशक भारताची संकल्पना, दिव्यांग, महिला आणि सामाजिक समावेशावर चर्चा. I Pragati portal. राज्य गुजरात. उद्देश प्रशासनातील प्रगती आणि डिजिटल पारदर्शकतेसाठी हे पोर्टल तयार. भारत 6G 2025 तिसरे आंतरराष्ट्रीय संमेलन. ठिकाण नवी दिल्ली. उद्दिष्ट 6G तंत्रज्ञानातील भारताची नेतृत्व भूमिका स्पष्ट करणे.
8. ICC Player of the Month April 2025. विजेता मेहदी हसन मिराज, बांगलादेश. कारण एप्रिल महिन्यातील उत्तम कामगिरीमुळे हा सन्मान. 9. भारतीय सैन्य तीस्ता प्रहार अभ्यास सराव. ठिकाण पश्चिम बंगाल. उद्देश सैनिकी सज्जता वाढवणे व सीमाभागात सामरिक तयारी सुनिश्चित करणे. 10. जागतिक अन्न पुरस्कार 2025. विजेते डॉक्टर मारियांगेल हुंग्रिया. देश ब्राझील. कारण अन्नसुरक्षा आणि कृषी संशोधनातील महत्त्वाचे योगदान. 18 May 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1972, दापोली येथे कोकण कृषी विद्यापीठाची स्थापना झाली. 1974, भारताने पोखरण येथे आण्विक अस्त्राची पहिली यशस्वी चाचणी केली. जन्मदिवस. 1909, अमेरिकन बायोकेमिस्ट आणि शैक्षणिक नोबेल पारितोषिक विजेते विन्सेंट do विग्नॉड यांचा जन्म. मृत्यू 11 डिसेंबर 1978. मृत्यू दिवस. 1846, मराठी पत्रकारितेचे पितामह बाळशास्त्री जांभेकर यांचे निधन. जन्म 6 जानेवारी 1812. विशेष दिवस. 1. जागतिक संग्रहालय दिन, इंटरनॅशनल म्युझियम डे. उद्दिष्ट जगभरातील संग्रहालयांचे महत्त्व अधोरेखित करणे व सांस्कृतिक देवाणघेवाणीला प्रोत्साहन देणे. 2025ची theme Museums for Education and Research, शिक्षण व संशोधनासाठी संग्रहालय.